नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या घरामध्ये रोज दैनंदिन जीवनामध्ये आपण जेवण बनवताना आपल्या हातून काही चपात्या उरतात, तर शिळी चपाती तुम्हाला बनवेल धनवान. घरातील शिळ्या चपातीने संपतील सर्व तुमचे दुःख आणि दारिद्र्य. घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी फक्त हा एक उपाय तुम्ही नक्की करा. जेव्हा तुमचे हात तंग असतील, जेव्हा आर्थिक तंगी येते, जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असेल, तेव्हा जीवनात सर्व बाजूनी फक्त अडचणी आणि अडचणी असतील, त्यातून बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग तुम्हाला जर दिसत नसेल, व्यापार धंदा व्यवस्थित चालत नसेल किंवा काही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल, तर तुम्हाला हा एक उपाय एका दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच बघाल की तुम्ही किती मोठा चमत्कार घडला आहे. धनप्राप्तीचे नवीन नवीन मार्ग सापडू लागतात. जीवनातील सर्व अडचणी संकट संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. चला तर या महत्त्वपूर्ण आणि विशेष उपाय याबद्दल जाणून घेऊया की शिळ्या चपातीचे उपाय. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून आणि जय माता लक्ष्मी म्हणून अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे की तुमच्या व्हिडिओला लाईक करणाऱ्याच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्याच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नये. तर आपण नेहमी जेवण बनवतो, जेवण थोडं जास्तच बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं, भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते आणि पोळ्या शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरातही हे असेच घडत असेल तर ही माहिती फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला आश्चर्यचकित करेल की जर तुम्ही अशी चपाती खात असेल तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाण्या अगोदर अशा काही चुका पाहणार आहोत की ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद करा, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, स्वयंपाकघरात ही एक चूक कधीही करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणाऱ्या व्यक्ती प्रत्येक त्यांची परिस्थिती गरिबीतच जीवन जगतो, त्याला दारिद्र्याचा सामना करावाच लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत ही मोजवावी लागते.
शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की ज्या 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 घरामध्ये माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरामध्ये माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवतांचा निवास करतात. असं करणाऱ्याच्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची कधीही धनदौलतीची खूप भरभराट होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्यांना क्षुल्लक कारण समजू नका, अन्यथा तुमचे घर नष्ट होऊ शकतं. जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्यांचं आरोग्य उत्तम असणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीमध्ये शास्त्रानुसार जर तुम्हाला तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या घरामध्ये भरभराट करतात. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चुका, हे जाणून घेऊया. त्याआधी तुम्हाला एक विनंती अजूनही आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. अशा काही स्त्रिया असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाही, हातपाय धुवत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होतं. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजारपण येतात. माता अन्नपूर्णा नाराज होते आणि अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम भोगावा लागतो. यामुळे अशी चूक तुम्ही कधीही करू नका. मी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा असे केल्याने नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो, पण शनिदेवसुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कमावत्या व्यक्तीवरती वाईट परिणाम होतात आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यामध्ये लोटलं जातं. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होते आणि या या तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश तसेच कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामामध्ये यश मिळतं. आपल्या कुटुंबामध्ये धारदार वस्तू कधीही ठेवू नयेत. यामुळे कुटुंबामध्ये खूप तणाव वाढतो आणि भांडण वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नयेत. असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू, पोछा कधीही ठेवू नयेत. यामुळे माता अन्नपूर्णा रागावतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधी चप्पल, बूट किंवा झाडू पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची तुम्ही नक्की काळजी घ्या, कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतात आणि माता लक्ष्मी तुमच्या घरावरती रुष्ट होते.
स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करताना स्त्रिया अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो. यामुळे घरातील दारिद्र्य येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका. यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. म्हणूनच तुम्ही स्वयंपाक करताना नेहमी प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा, मग एखाद्या कन्येला द्या, नंतर तुम्ही जेवण चाखू शकता. जर वारंवार तुम्हाला तुमच्या अन्नामध्ये केस येत असतील तर त्याला क्षुल्लक कारण समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमी दारिद्र्याचे शिकार असते. अन्नात कधी केस येऊ देऊ नयेत, कारण हा माता अन्नपूर्णेचा मोठा अपमान होतो मानला तर घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीमध्ये अन्नाची शुद्धता भंग होऊ शकते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. म्हणून स्वयंपाक करताना नेहमी स्त्रियांनी आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरामध्ये अजिबात ठेवू नयेत. त्यांना ठेवल्यामुळे समस्यांमध्ये वाढ होते. वास्तुशास्त्रामध्ये घर सुंदर आणि सुशोभित राखण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रामध्ये स्वयंपाकघरामध्ये आरशाचा वापर कधीही करू नये. कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते. तर जर आरशामध्ये अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घरातील आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही चूक तुम्ही कधीही करू नका. चपातीची पोळीची कणिक. कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपाती बनवलेली कणिक किंवा उरलेली कणिक पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरामध्ये चपातीसाठी बनवलेलं पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. याच कारणामुळे जीवनात अनेक समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागते. अनेक समस्या निर्माण होतात. तुटलेली चिरलेली भांडी. स्वयंपाकघरात किंवा अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु हे योग्य नाही. स्वयंपाकघरात तुटलेली चिरलेली भांडी घरात कधीही ठेवू नये की ज्याचा चिरलेला डबा, छिद्र पडलेली वाटी, ग्लास असेल, चहाचा कपाचा दांडा तुटलेला असेल, चहाची बशी भेग पडलेली असेल, अशा घरात भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडीही वापरतच राहतो. असे करणे योग्य नाही. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही. स्वयंपाकघरामध्ये कधी तुटलेल्या भांड्याचा वापर तुम्ही कधी करू नका. यामुळे कुटुंबातील सदस्यांना मतभेद वाढतात.
तर चला आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का? मित्रांनो, जेव्हा तुम्ही शिळी चपाती होते तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्ही कधी विचार केला असेल की शिळे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीमध्ये शिळी चपाती तुमच्या आरोग्यावरती आणि नशिबावरती काय परिणाम करते ते आज आपण जाणून घेऊया, जे ऐकून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी एक पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही आहे. शिळी चपाती शरीराला दुरुस्त दुरुस्त करते. शिळ्या चपातीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त असते, पचण्यास ती मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यापासून आराम मिळतो. म्हणून मित्रांनो, शिळी चपाती तुमच्यासाठी एक वरदान आहे. याचा उपयोग तुम्ही नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न सुयोग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान होतो. अशा परिस्थितीमध्ये जी व्यक्ती शिळे चपाती अन्न फेकत नाही, त्यांना ग्रहण करून सन्मान देतो, त्यांच्यावरती माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे, फारच आवश्यक आहे. शिळी चपाती कधी खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून तुम्ही नक्की बघा. जर शिळ्या चपातीतून रेष येत असतील तर तुमच्या मुलाचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा तुम्ही आजारीसुद्धा पडू शकता. म्हणून शिळी चपाती जरी चमत्कारी जरी असली तरी ती शिळी चपाती घरामध्ये दीर्घकाळ ठेवणे विषासमान असते. त्यामुळे रेष असलेली चपाती कधीही खाऊ नका. आता हा आपण एक चमत्कारिक आणि प्रभावशाली उपाय पाहणार आहोत, जसे जे तुमचे नशीब बदलू शकेल, तुम्हाला लाभ देईल. मित्रांनो, सनातन धर्मात गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवी देवता वास करत असतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर सर्व देवी देवतांचा कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्माचेच नाही तर कितीतरी जन्माचे पुण्य, पूर्वजन्माचेही पाप आपले दूर होतात. म्हणून गाईला चपाती रोज द्यावी. दररोज सकाळी जेव्हा तुमची घरी जेवण बनवणं सुरू असते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी तुम्ही पहिली चपाती काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर हे शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर कोणत्याही पांढऱ्या गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. गाईला चपाती देण्याची ही ताजी चपाती ही ताजीच असावी आणि चपाती त्वरित गाईला द्यावी.
शाळेत कधी जाईल?
जर ती चपाती ठेवली असेल तर दुसऱ्या दिवशी दिली तर चपाती शिळी मानली जाते. म्हणून गाईला कधी शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे काम देखील होते.
शाळेत जाऊ. जेवायला दे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.